नमस्कार, मी दत्ता खताळ. विळद येथील महानगरपालिकेचे असले पंपिंग स्टेशन याचे जे वेस्टेज वॉटर आहे किंवा ओव्हरफ्लोचे वॉटर आहे याच्यामुळे आमच्या पिढूनपार आजोबापासून आमची मामाची शेतीची मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आत्ता सध्याला आमच्या इथे 2 ते 3 एकर ऊस पाण्याखाली असल्यामुळे तोडता नाही येऊ राहिले. 5 ते 7 लाख रुपयाचं अंदाजित नुकसान झालेलं आहे आणि आत्ता पण पाणी चालू आहे.
नेमकं तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की आत्ता जो ऊस आहे त्याची आम्हाला नुकसान भरपाई मिळावी व या पाण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा.
तुम्ही कायमस्वरूपी म्हणता, नेमकं किती वर्षापासून तुमचा हा प्रश्न विलंबित आहे?
1972 पासून. कागदपत्र आहेत आमच्याकडे.
1972पासून ही नुकसान चालू आहे, जेव्हा MGPकडे होते तेव्हापासून. त्याच्यानंतर आम्ही 2008ला पाठपुरावा केला. आत्ताच पेपर आहेत आमच्याकडे त्याचे, पण पालिकेने कुठल्याही प्रकारची दखल आत्तापर्यंत घेतलेली नाही. अमृतवाहिनी योजनेच्या वेळेस देखील त्यांनी तसंच केलं. सर्व प्रकारचे अधिकारी येऊन महापौर, उपमहापौर, आयुक्त साहेब सर्व आलते. त्यांनी सांगितलं की 2 महिन्यात विल्हेवाट लावतो, पण त्यावेळेस त्यांच्याकडून लेखी घेतलं नाही. त्यामुळे आत्ता पण ते पुन्हा लक्ष देत नाही त्याकडे.
तुम्ही सांगता की इतक्या वर्षापासून आपलं प्रश्न प्रलंबित आहे. इतक्या वर्षापासून आपण कधी त्याच्यावर काही कारवाई किंवा काही निवेदन वगैरे काही दिले होते की नाही?
केली केली.
2008ला आम्ही आयुक्त साहेबाकडे निवेदन दिले होते. 2008पासून पुन्हा त्याच्यानंतर फॉलोअप घेतला नाही. आता 16-17ला एकदा फॉलोअप घेतला होता, पण त्या कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.